नमस्कार, चला तर आता लागलेली ब्लाऊज शिवायला, कारण की लई दिवसापासून ब्लाऊज शिवायचं होतं पण टाइमच भेटत नव्हता आणि पाऊस पण चालू होता. तर आता आठ दहा दिवस आधी दिवाळीचा राडा चालू होता, कारण की ताई ते आले होते आणि मी पण गेलेले होते माझ्या माहेरी. तर ते आठ दहा दिवस कसे निघून गेले काहीच कळलं नाही दिवाळीचा प्रेड. तर आता दोन तीन दिवस झाला लय पाऊस झाला आणि हे ब्लाऊज खरं म्हणजे मी रात्री शिवत होते. तर पण मग एका ताईंनी कमेंट केली होती, त्यांना डिझायनर बाईची व्हिडिओ बघायचा होता, त्याच्यामुळे म्हणलं. तर हे बघा, मी रात्री एक बाई कंप्लीट पण करून ठेवलेली होती. तर ब्लाऊज थोडासाच राहिलेला आहे शिवायचा, पण त्या ताईसाठी खरं आणि त्यांनी लई कमेंट केल्या त्यांच्यामुळे मग मी एक बाई तशीच ठेवलेली आहे. खरं हा व्हिडिओ फक्त खास उर्मिला ताईसाठी आहे, कारण त्यांनी लई कमेंट केल्या त्या की ताई मला तशी डिझायनर बाई दाखवा. तर लई दिवसापासून ब्लाऊजची कटिंग करून ठेवलेली होती पण टाइमच भेटत नव्हता. आणि सगळ्यात मेन दोघी जणी असल्याच नंतर पटकन होत होतं कोणता पण व्हिडिओ, पण आता एकच जण आहे त्याच्यामुळे व्हिडिओ बनायला टाइम नाही भेटत. तर सेम अशीच बाईचा व्हिडिओ बघायचा होता त्या ताईला. तर हे बघा, रात्री सेम तशीच एक बाई शिवून ठेवलेली मी आणि आता दुसरी बाई शिवायची आहे. तर बघा, फोर टक्सचं ब्लाऊज शिवलेलं आहे. हे बघा, फोर टक्स पण आहे आणि आता पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही पण मिळून घेतलेले आहे. तर आता फक्त बाई जोडायची राहिलेली आहे. तर हे एक साईडला ठेवते आणि मी आता तुम्हाला कटिंग दाखव बाई शिवून दाखवणार आहे डिझायनर. तर हे बघा, ही वरची बाजू सुईची आहे आणि खालची बाजू म्हणजे उलटी याची कापडची. तर जी आपली उलटी बाजू आहे त्याच्यावर एकदा अस्तर ठेवून घ्यायचं व्यवस्थित, एकदम व्यवस्थित आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं, कारण की ब्लाऊज पीसचा खाली म्हणजे अस्तर सरकला नाही पाहिजे. तर हे बघा, एकदम व्यवस्थित ठेवून घेतलं. तर बाईचं नाव आहे फिश कट. तर कटिंग पण करायच्या टायमाला तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे आणि आज बाई शिवताना पण व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटला बघा. खालचं आपलं पीस हलावं नाही म्हणून एक एक पिना लावून घेणार मी सगळ्या साईडना, म्हणजे टिप मारायला एकदम व्यवस्थित येते टिप आपली. तर बघा, तिन्ही पण साईडना पिना लावून घेतलेला आहे, कारण की जो आपला मधी पतंग आकाराचा आकार आहे ते एकदम व्यवस्थित कापता येईल. आणि अशी साईडनं टिप मारून घ्यायची आता आपल्याला. तर हे बघा, लगेच टिप मारून घेणार मी. तर हे बघा, इथं टोक आलेलं आहे आणि मशीन असं उचलून एकदम व्यवस्थित जसा आकार आहे तशीच आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, जसा आकार होता तशी एकदम साईड साईडनं टिप मारून घेतलेली आहे आणि जे मधलं कापड ते आता मला कट करून घ्यायचंय.
तर बघा मधला कापड आपण कट करून घेतलेला आहे आणि एकदम असं छोटे छोटे आपल्याला कैचीनं कट करून घ्यायचंय एकदम नॉर्मल मध्ये, कारण की जेव्हा आपण अस्तर पलटू तेव्हा एकदम व्यवस्थित अस्तर पलटलं गेलं पाहिजे. तर हे बघा आता मी अस्तर पलटून घेणार आहे आणि तुम्हाला तर म्हणजे असं वाटत असेल अस्तर कसं पलटले जाईल, आता इथं टिप मारेले एकदम व्यवस्थित असं अस्तर पलटून घ्यायचे. बघा एकदा ह्या कोपऱ्यातला कोणा काढायचा बाहेर, हे असं करून घ्यायचे एकदा एक साईड आणि मग दुसरी साईड करायची. तर बघा अस्तर पलटी मारून घेतलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित आपलं अस्तर आणि वरचं कापड पण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता साईड साईडनं पूर्णीकडून टिप मारून घ्यायची आपल्याला. तर बघा टिप मारायच्या वेळेस जेव्हा आपलं हे खालचं हे राहील का तर दोन्ही सेंटरला टिप मारून घ्यायची आपल्याला लगेच. तर बघा आपण याचा आकार बनवून घेतलेला आहे आणि टिप पण मारून घेतली. तर आता आपल्याला जे हे मधले फुलं नाही का ते फुलं लावायचे याच्यात. तर बघा जे आपल्याकडं जास्तीच कापड राहतं उरेल तर त्याच कापडचे आपल्याला फुलं बनवून घ्यायचे. तर बघा चौकोन आकाराचं आपण कापड घेतलेलं आहे कापून आणि त्यानंतर त्रिकोण आकाराचं करून घ्यायचे बघा. आणि अजून एक डबल घडी द्यायची. तर अशी घडी दिल्याच नंतर आपलं जे मधलं हे असं फुल बनतं बघा आणि असंच फुल आपल्याला लावून घ्यायचंय. तर असं एकदम व्यवस्थित बसतं का बघायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला टिप मारायची आहे. तर आता अशी उभी टिप मारून घेणार आहे एकदम मी. तर आपल्याला असे दोन्ही पण फुलं बनवून घ्यायचे दोन्ही साईडचे. तर इकडच्या कापडला बी मी तसंच करून घेणार आहे. तर बघा दोन फुलं बनवून घेतलेले आहे आणि फक्त एकच साईड टिप मारलेली आहे. त्रिकोण आकाराचे मस्त असे बनवून घेतले आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये लावून बघायचे एकदम व्यवस्थित बसते का. तर हे बघा एक तर बसलं, आता दुसरं बघा ते. तर हे बघा एकदम दोन्ही पण बसलेले एकदम व्यवस्थित. तर आपल्याला आता साईडनं टिप मारून घ्यायची आहे.
बघा याच्यामधले फुलं पण लावून घेतलेले आहे आणि नंतर आपल्याला इथं मणी लावावा लागतो. तर ते मणी आता मी ब्लाऊज शिवल्याच्या नंतर लावणार आहे. तर बघा माझ्याकडे लेस नव्हती म्हणून मी डिझायनर बाईला फक्त दोरी लावणार आहे. तर एकदम अशी आपल्याला दोरी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि त्याच्यावर टीप मारायची आहे. तर बघा एकदम आपली एकदम मस्तपैकी बाई तयार झालेली आहे. तर दोन्ही पण बाई एकदम सारखी आली आहे बघा. तर आता आपल्याला ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. तर बघा ब्लाऊजचा भाग पण घेतलेला आहे आणि अशी बाई ठेवून घ्यायची. तर जे आपल्या बाईचं डिझाईनचं टोक आहे तर ते एकदम शोल्डरवर आलं पाहिजे. पण तुम्हाला वाटेल की बाई आता बसवायची कशी, तर ही बघा बाई अशी उलटी करायची एकदा एकदम व्यवस्थित. आणि जे आपलं इथं शोल्डरचं टोक आहे का तर जे बाईचं टोक ते इथं चाललं पाहिजे एकदम मध्य मध्यमभागी सेंटरला. तर एकदा इथं एकदम व्यवस्थित टीप मारून घ्यायची. तर बघा अशी पूर्ण शिलाई मारून घेतलेली टीप मी. तर आता एकदम बाई स्विच करून तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा एकदम मस्त अशी टीप आलेली आहे आणि बाईचा आकार एकदम शोल्डरच्या सेंटरला चाललेला आहे. तर बाई आता अशी बाईचा आकार असं झालेला आहे एकदम सेंटर मध्ये. तर आता नंतर आपल्याला इथे एक मणी लावा लागतो. तर आता अशीच बाई मी इकडच्या साईडनं पण जोडून घेणार आहे. तर बघा दोन्ही पण बाई आपण ब्लाऊज पीसला जोडून घेतलेलं आहे. तर आता ब्लाऊज फिट फिटिंग करायची आहे. तर तर बघा आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. तर समोरून घेतलेला आहे चौकोनी गळा आणि पाठीमागचा पण चौकोनीच गळा घेतलेला आहे आज. तर बघा चौकोनी गळा आणि आपली बाई पण तयार झालेली आहे. तर आता इथं एक मणी लावून घेणार आहे मी. तर बघा गोल्डन कलरचा मणी घेतलेला आहे. तर आता आपल्याला बाईला जॉईन करून घ्यायचा आहे. तर बघा असा मणी लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा मणी पण लावून घेतलेला आहे. तर दोन्ही फुलांच्या सेंटर मध्ये तर सगळं एकदम व्यवस्थित आलं बघा. आणि आता इकडच्या बाईला पण तसंच मणी लावून घेणार आहे मी. तर बघा ब्लाऊज पूर्ण तयार झालेलं आहे, फक्त हुक्का लावायचे बाकी राहिलेले आहे. तर आपलं फिश कटची बाई आणि फोर टकचं ब्लाऊज तर तयार झालेलं आहे बघा.
तर बघा, अं, दोन्ही पण बाई एक साईड एकसारखी झालेली आहे आणि मणी पण लावलेला आहे. तर फिश कटची बाई आपली, तर अं, दोन्ही पण एकसारखी झाली आहे बघा. तर खरं खास उर्मिला ताईसाठी हा व्हिडिओ होता की त्यांना काय माहिती आता बाईची डिझायनर शिवल्याची पद्धत कळती का नाही कळती, पण तरी पण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर बाईची डिझाईन आम्ही आज व्हिडिओ काढलेला आहे शिवण्याचा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.